Ghatkopar Hoarding दुर्घटनेनंतरही प्रशासनाला जाग आलेली नाही आहे. ठाण्यातल्या एसटी डेपोतील होर्डिंगचे सांगाडे धोकादायक स्थितीत सापडलेले आहेत. तर एसटीचा ठाण्यातील सर्वात जुना डेपो म्हणून ओळख असलेल्या स्टेशन येथील आगाराला सध्या उतरती कळा आलेली आहे. येथील इमारत धोकादायक झाली आहे. शिवाय या इमारतीच्या जवळ लावण्यात आलेल्या होर्डिंगचे सांगाडे देखील आता धोकादायक स्थितीत असल्याचे विदारक चित्र दिसत आहे. घाटकोपर सारखी येथे दुर्घटना घडण्याची वाट प्रशासन पाहत आहे का, असा सवाल उपस्थित होतोय.
एखाद्या बिल्डरचे अनधिकृत बांधकाम असेल ते ताबडतोब पाडली जाते आणि डिक्लेअर केली जाते. पण ह्या भागात गेले अनेक दिवस आम्ही पाठपुरा करतोय, पत्रव्यवहार करतोय, पण सदरची इमारत हे पाडत नाहीये. हे अनधिकृत होल्डिंग बघा, हे अ- अनधिकृत होल्डिंग आहे. इथे लाखो प्रवासी ये जा करतात. इथे हाकेजावं स्टेशन आहे आणि इथे लाखो लोक ये जातात. आणि उद्या दुर्घटना घडली, घाटकोपर प्रकार जर झाला तर जाहिरात विभाग याचं लक्ष द्यायला पाहिजे की नाही? जाहिरात जाहिरात विभाग अ, त्यांना जे उत्पन्न किती ते डिक्लेअर करत नाहीये. अधिकाऱ्यांना का आपलं मलाई भेटली बस, बाकी काय. जीव मात्र सामान्य नागरिकांना जातो ना. या संदर्भात न- म- महापालिकेने आणि जाहिरात विभाग लक्ष देऊन ताबडतोब कारवाई करावी आणि ही जी आ- अ, जीर्ण अवस्थेत झालेली इमारत आहे ती ताबडतोब जमीनदोस्त करावी, अन्यथा काही दिवस आम्ही नागरिक म्हणून इथे आंदोलन करू.
दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सध्या घाटकोपरची होर्डिंग दुर्घटना अजूनही ताजी असताना ठाण्याचं देखील घाटकोपर होणार का असा सवाल उपस्थित होतोय. कारण ठाणे स्थानकापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या बस स्थानकामध्ये अ, ज्या अ, धोकादायक होर्डिंग्स आहेत त्या उभारलेल्या पाहायला मिळत आहेत. कधीही पावसाचा जोर वाढला किंवा हवेचा जोर वाढला तर हे होर्डिंग्स कोसळण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी येणारे जे हजारो लाखो प्रवासी जे आहेत, जे अ, लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी एसटीच्या एसटीच्या साठी येत असतात, त्यांच्या जीवाला मात्र धोका असलेला पाहायला मिळतोय. आपण हे एसटी स्थानक बघताय, या ठिकाणी प्रवाशांची रेलचेल असते. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी काही होर्डिंग्स देखील पडलेले होते. तर ज्या ठिकाणी एसटीचे कर्मचारी बसतात ती जी इमारत आहे ती देखील धोकादायक झालेली आहे. मात्र या कडे सर्व या सर्व प्रकाराकडे प्रशासन कुठेतरी दुर्लक्ष करत आहे. प्रवासी जीव मुठीत घेऊन या ठिकाणी थांबतात, त्यांच्या जीवाची काळजी प्रशासनाला आहे की नाही असा देखील सवाल उपस्थित होतोय. घाटकोपरची दुर्घटना ही किती भयंकर होती हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि अशा प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन कशा प्रकारे पावलं उचलत आहे, कारण याच संपूर्ण जीर्ण झालेल्या इमारतीमध्ये सर्व कर्मचारी काम करत असतात आणि त्याच्या बाहेरच सर्व प्रवासी उभे राहिलेले असतात. पावसाचा जोर वाढला, हवेचा जोर वाढला तर या ठिकाणी मोठी दुर्घटना देखील घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासन कशा प्रकारे पाऊल उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.